नमस्कार, news eighteen Lokmat विशेष मध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संपूर्ण दिवसभरात काय काय घडलंय महत्त्वाचं आणि विशेष अगदी सविस्तर जाणून घेण्याआधी एक नजर हेडलाइन्सवर.
हेडलाइंस प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस, सखल भागात पाणी साचल्यानं मुंबईकरांना मनस्ताप. ठाणे जिल्ह्यात पावसामुळे दाणादाण, भिवंडीसह कल्याण डोंबिवलीतील अनेक भागात पाणीच पाणी, उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ. खेड रत्नागिरीमध्ये पावसाचं धुमशान, अनेक नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी, राजापूर बाजारपेठेत शिरलं पुराचं पाणी. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, सूर्या प्रकल्पाच्या पाणी साठ्यात वाढ, धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बाळासाहेबांनी दोघांना वाचवलं, त्यांचं पांग कसं फेडताय? उद्धव ठाकरेंची मोदी शहांवर टीका, तर ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसला, भाजपचा पलटवार. ajit pawar एक ना एक दिवस मुख्यमंत्री होतीलच, प्रफुल्ल पटेलांचा नवा दावा, राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चांना उधाण. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन नियोजित वेळापत्रकाप्रमाणे चार ऑगस्ट पर्यंत चालणार. मुंबईतील पावसाचा अधिवेशनावर कोणताही परिणाम नाही.